कॅगच्या अहवालामुळे दिल्लीतील माजी आप सरकारच्या अडचणी वाढल्या आहेत आणि या अहवालात अनेक घोटाळे उघडकीस आलेत. दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta यांनी आपच्या काळात आणण्यात आलेल्या मद्य धोरणाचा अहवाल मंगळवारी विधानसभा सभागृहात मांडला. delhi मद्य धोरणात बदल करण्यात आल्याने राज्याला दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची धक्कादायक माहिती या अहवालातून उघड झाली आहे. मद्य धोरणाबाबत या कॅगच्या अहवालात काय आहे हे जाणून घेणारच आहोत, पण अनेकांच्या मनात प्रश्न आला असेल की कॅगचा अहवाल म्हणजे नेमकं काय? चला आजच्या या कट्ट्यावर cag विषयी चर्चा करूया. नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine कट्ट्यावर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मद्य धोरणाबाबत कॅगचा हा अहवाल दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार वीस एकवीस या कालावधीचा आहे. कॅगच्या या अहवालात दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार एकवीस बावीस दरम्यान मद्याचे नियमन आणि पुरवठा तपासण्यात आलाय. याशिवाय दोन हजार एकवीस बावीस या उत्पादन शुल्क धोरणाचाही आढावा घेण्यात आलाय. आम आदमी पार्टी सरकारच्या नवीन मद्य धोरणामुळे सुमारे दोन हजार दोन कोटी रुपयांचं नुकसान झालंय. चुकीच्या भागात परवाने देण्यामध्ये शिथिलता दिल्यामुळे नऊशे चाळीस कोटी रुपयांचं नुकसान झालं. आम आदमी पार्टी सरकारच्या नवीन दारू धोरणात पारदर्शकतेचा पूर्ण अभाव होता. याचा फायदा दारू माफियांना झाला. त्यांनी बाजारात मक्तेदारी निर्माण केली आणि सरकारचं हजारो कोटींचं नुकसान झालं, असं या अहवालात स्पष्ट म्हटलंय. आता अनेकांच्या मनात प्रश्न आला असेल की cag म्हणजे नेमकं काय, कारण अनेक जे घोटाळे असतात त्यामध्ये कॅगचा रिपोर्ट येतो आणि त्यातून धक्कादायक माहिती उघड होत असते. कॅगचा फुल फॉर्म आहे Controller and Auditor General of India, म्हणजे मराठीत याला भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक असं म्हणतात. ही भारतीय संविधानाच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस अंतर्गत स्थापन झालेली एक संविधानिक संस्था आहे. आता कॅगचं मुख्य काम काय, तर केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व उत्पन्नाची आणि खर्चाची तपासणी करणं, म्हणजे ऑडिट करणं. याशिवाय cag सरकारी मालकीच्या कंपन्या, स्वायत्त संस्था आणि सरकारकडून भरीव आर्थिक मदत मिळवणाऱ्या संस्थांचं ऑडिट करते. सोप्या भाषेत सांगायचं तर cag हे सुनिश्चित करते की सार्वजनिक पैसे योग्यरित्या खर्च होत आहेत की नाही, कुठे काही घोटाळा आहे का हे तपासते. कॅगची नियुक्ती थेट राष्ट्रपती करतात. पदावरून काढून टाकण्याची प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसारखीच आहे, ज्यामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विशेष बहुमताने ठराव मंजूर करणं आवश्यक असतं. यामुळेच cag कोणत्याही दबावाशिवाय सरकारच्या आर्थिक घडामोडींवर बारीक लक्ष ठेवू शकते.
राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या विनंतीनुसार cag कुठल्याही संस्थेचं ऑडिट करू शकते. सरकारी कार्यालयांना भेटी देणं, कागदपत्रांची तपासणी करणं अशा प्रकारची कामं cag करते. शिवाय सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेर काम केल्यास त्याची चौकशी देखील cag करू शकते. कॅगमधील केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांची संख्या ही साठ हजार पेक्षा जास्त आहे. भारत सरकारच्या पंधराशे पेक्षा जास्त आणि राज्य सरकारच्या हजार पेक्षा जास्त कंपन्या आहेत. या सर्वांची एकत्र बेरीज केल्यास ही संख्या चार हजार पाचशे पेक्षा जास्त होते. या सगळ्या कंपन्यांचं ऑडिट cag तर्फे प्रत्येक वर्षी केलं जातं. कॅगच्या अहवालाने याआधी सुद्धा अनेकदा राजकीय वातावरण तापलं होतं. म्हणजे दोन हजार बारा मध्ये कॅगच्या कोळसा खाण वाटप घोटाळ्याच्या अहवालाने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. कॅगच्या अहवालातही कॉमनवेल्थ गेम्स घोटाळा उघडकीस आला. दोन हजार दहा मध्ये कॅगच्या अहवालानंतर राष्ट्रकुल क्रीडा आयोजन समितीचे अध्यक्ष सुरेश कलमाडी यांना अटक करण्यात आली होती. दोन हजार दहा मध्येच टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्यावरील कॅगच्या अहवालाने खळबळ उडाली. कॅगच्या अहवालात असा दावा करण्यात आला होता की युपीए सरकारच्या मनमानीमुळे सरकारी तिजोरीला एक पॉईंट शहात्तर लाख कोटी रुपयांचं कथित नुकसान झालं होतं. आणि आता सुद्धा कॅगचा अहवाल आलाय. कॅगने आप सरकारवर ताशेरे ओढलेत. विधानसभा अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी कॅगच्या अहवालामुळे कोंडी होत असल्याचं दिसू लागल्याने विरोधी आम आदमी पक्षाच्या आमदारांनी सभागृहात जरा गदारोळ केला. तर delhi चे माजी मुख्यमंत्री arvind kejriwal, मनीष सिसोदिया यांच्यासह अनेक आम आदमी पक्षाच्या नेत्यांच्या अडचणी वाढणार आहे हे मात्र नक्की आहे. आता पुढच्या काळात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपल्या आकार डीजी नाईन कट्ट्यावर आपण अशाच वेगवेगळ्या विषयांसह भेटणार आहोत. त्यामुळे आकार डीजी नाईन कट्ट्याला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.